नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर पुनश्च आपलं सर्वांचं स्वागत. तर आपण यूट्यूबमध्ये बरेच अशी माहिती बघितली असेल किंवा व्हिडिओ बघितला असेल, ज्यामध्ये आपल्याला म्हटले आहे की अंगणवाडी सेविकांनी संप मागे घेतला आहे आणि अंगणवाड्या ह्या सुरू करून आपले काम करत आहे. तर मी एक सांगू इच्छिते की ज्या अंगणवाड्या सुरू आहेत त्या संपातच आहे, त्यांनी संप मागे घेतला नाही. परंतु जे युनियन आहे आपले, त्यांनी ठरवले आहे की जे नव्याने लागले आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, ज्यांना एका वर्षाचा आत कालावधी झाला आहे, अशा अंगणवाडी सेविकाने फक्त अंगणवाडीत जाऊन आहार वाटप करायचा आहे आणि ऑनलाईन म्हणजे मोबाईलमध्ये कुठलीही माहिती भरायची नाही किंवा ऑफलाईन जे आपले रजिस्टर असतात, जे लेखी स्वरूपात असतात, त्यात देखील कुठल्याही प्रकारची माहिती भरायची नाही. अशा दोन्ही अटा अटीवर जे नव्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून लागले आहेत त्यांनी हा कार्य करायचे आहे. तर ह्या जे अंगणवाडी सेविका मदतनीस कार्य करत आहेत, तर युनियनने एक अट ठेवली आहे, त्यानुसार त्या अंगणवाडी सेविका मदतनीस हे अंगणवाडीत जाऊन फक्त आहार वाटप करत आहे. त्यांनी संप हा मागे घेतलेला नाही. तर कुठल्याही माहितीला किंवा व्हिडिओला आपण बळी न पडता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या संपावर ठाम राहायचे आहे. कारण ज्या भगिनी आहार वाटप करत आहेत त्या देखील आपल्या संपातच आहे. त्यामुळे आपण घाबरून न जाता किंवा कुठल्याही चुकीची माहितीला बळी न पडता आपण आपल्या संपावर ठाम राहायचे आहे. कारण आपले जे हक्काच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आपल्या युनियन असो किंवा सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या आपल्या संपावरच राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपल्याला नोटिसा मिळत आहे किंवा आपल्याला कमी करणार याचा आदेश आलेला आहे, तर हे बघा स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस हे पद वैध असल्याचा निर्णय हा आपल्याला सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी मदतनीसावर कार्यवाही केल्यास अधिकाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केल्यास जबाबदार धरून त्यांच्यावर कार्यवाही करण्याचा इशारा दिलेला आहे. तर ही आपल्या सर्व संघटनेने आपल्याला आवाहन केलं आहे की आपण कुठल्याही चुकीच्या माहितीला किंवा चुकीच्या ह्याच्यानुसार आपण संप मोडायचा नाही, तर आपल्या संप हा ठाम आहे आणि आपल्या कुठल्याही नोटिसांना घाबरायचे नाही, असे आवाहन संघटनेने आपल्याला केलेले आहे.